नमस्कार. खरं तर दुधाचा उतू जाणं शुभ मानलं जात नाही, पण जर वारंवार दूध उतू जात असेल तर याचा अर्थ देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज आहे. वास्तुशास्त्रानुसार दैनंदिन जीवनातील कामाशी संबंधित देखील अनेक गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत की त्याचबरोबर त्यांचा शुभ अशुभ परिणाम देखील सांगण्यात आलेला आहे. त्यानुसार आठवड्याच्या प्रत्येक दिवसाची संबंध देखील काही नियम सांगण्यात आलेले आहेत. आज आपण दुधाच्या संबंधित अशाच काही गोष्टीच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. दूध उतू जाणं. खरं तर दुधाचा उतू जाणं शुभ मानलं जात नाही, पण जर वारंवार दूध उतू जात असेल तर याचा अर्थ देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज आहे आणि लवकरच तुम्हाला धनहानी, गरिबी किंवा आर्थिक नुकसानीला सामोरे जाण्याची शक्यता आहे, असा हा संकेत आहे. तसेच काही संकट तुमच्यावर ओढवणार आहे असा सूचक इशारा यामागे देण्यात येते. त्याचबरोबर दुधाचे जळणं देखील शुभ मानलं जात नाही. कधीतरी अचानक तुमच्याबरोबर असा प्रकार घडलाच ठीक आहे, पण वारंवार जर दूध जळत असेल तर वेळीच सावध बाळगा, अन्यथा तुमचा पुढचा काळ फार आव्हानात्मक असेल. बुधवारी दुधाचं जळणं पडू शकतं भारी. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारच्या दिवशी दूध जळणं फार अशुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्या नोकरी व्यवसायात प्रचंड नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच तुमचा पैसा येण्याच्या मार्गात अनेक अडथळेही निर्माण होऊ शकतात. त्यामुळे बुधवारच्या दिवशी तुम्ही याची खात्री बाळगणं गरजेचं आहे. यापेक्षा तुम्ही या दिवशी खीर किंवा कोणतेही गोडाचे पदार्थ ज्यामध्ये दुधाचा समावेश आहे असे पदार्थ बनवूही नये. बुधवारी चुकूनही हे काम करू नका. प्रचंड धनहानी, प्रगतीत अडथळे, व्यवसायात नुकसान यापासून वाचवण्यासाठी बुधवारच्या दिवशी काही इतर गोष्टीची देखील काळजी घेणे गरजेचे आहे. जसे की बुधवारच्या दिवशी चुकूनही पैशाची देवाणघेवाण करू नका. अगदी महत्त्वाचं असेल तरच देवाणघेवाण करा. बुधवारच्या दिवशी उत्तर, पश्चिम आणि ईशान्य या नेहमी दिशाभूल करणारे आहेत. त्यामुळे बुधवारच्या दिवशी या दिशेने प्रवास करणं टाळा, अन्यथा तुमचा प्रवासही बिघडू शकतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.